बाहेर शिक्षणासाठी गेलेल्या मुलीने असं काय केलं की ज्यामुळे देशातील सर्व पालकांची झोप उडाली. एक मुलगी जी कॉलेजच्या शिकण्यासाठी शिक्षणासाठी शहरात आली होती, तिथे तिने केला असा धक्कादायक प्रकार की ज्यामुळे मुलींचे आईवडील आता मुलींना कॉलेजला पाठवायला घाबरत आहेत. मग असं त्या मुलीने काय केलं होतं ते पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. एका हुशार मुलीचा असा प्रताप की जो पाहून संपूर्ण देश हादरला. एक अशी घटना की कोणतीच आईवडील आपली मुलगी असं करेल अशी कल्पनाच करू शकत नाहीत. आईवडिलांच्या कल्पने पली पलीकडची घटना एका मुलीने केली. संपूर्ण राज्यात आईवडिलांमध्ये एक भीतीचं वातावरण पसरलंय. आईवडिलांची झोप उडाली जेव्हा या मुलीने केलेला धक्कादायक प्रकार तो उघडकीस आला. कॉलेजला गेलेल्या मुली अभ्यास करत नाहीत, नापास होतात, त्यांचं कोणत्या तरी मुलाबरोबर प्रेम प्रकरण होतं असतं इथपर्यंत आपल्याला माहिती आहे. पण हे प्रकरण जरा वेगळंच होतं. हे प्रकरण अतिशय वेगळं होतं. या मुलीने केलेला जो प्रकार होता तो अतिशय वेगळा होता. तुम्ही कल्पनाच करू शकत नाही इतके वेगळे प्रकारचे कृत्य या मुलीने केलेलं आहे. आईबापांना अंधारात ठेवून या मुलीचं काय सुरू होतं याची पुसटचीही कल्पना तिच्या आईबापाला नव्हती. पण जेव्हा या मुलीचा प्रताप जो होता तो उघडकीस आला तेव्हा आईवडिलांना काय करावं ते सुचत नव्हतं. अखेर पोलिसांनी देखील या प्रकरणाचा तपास केला आणि या तपासात अशा काही गोष्टी उघड झाल्या की ज्यामुळे संपूर्ण राज्यातील पालकांची झोप उडाली आहे. काय प्रताप केला या मुलीने की ज्यामुळे आईवडील आता खूप घाबरले आहेत. तुमचे मूल आणि मुले जर अशा प्रकारचे कृत्य प्रकार करू नये म्हणून तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे आणि पोलिसांनी काय सूचना दिल्या, मग चला संपूर्ण घटना ही बघूयात. आता राधिका एका साध्या घरात वाढलेली मुलगी शहरात कॉलेजला शिकायला आली होती. लहानपणापासून राधिका खूप हुशार होती. दहावीला चांगले मार्क्स, बारावीला चांगले मार्क्स पडल्यामुळे तिला उच्च शिक्षणासाठी शेजारच्या शहरामध्ये पाठवलं होतं. आता घरच्यांना माहिती नव्हतं की ती असा काय प्रकार करणार की ज्यामुळे देशाला संपूर्ण पालकांची झोप उडणार आहे. कोणाला माहिती नव्हतं की काय होणार आहे. तिचं पहिलं वर्ष ज्यावेळेस तिचं ॲडमिशन घेण्यात आलं होतं त्यावेळेस कोणालाच कल्पना नव्हती की दुसऱ्या वर्षी ती असं काही करेल. मग काय घडलं ते तुम्हीच पहा. कॉलेजच्या दुसऱ्या वर्षी तिच्यासोबत असं काही घडलं की याची कल्पना कोणालाही नव्हती. एक हुशार मुलगी जिला दहावीला पंच्याण्णव टक्के, बारावीला नव्वद टक्के, सी ई टीला चांगले मार्क्स असं बॅकग्राऊंड असणारी ती अत्यंत हुशार मुलगी जिच्यावर कोणाचाही संशय येणार नाही अशी मुलगी जेव्हा घराबाहेर कॉलेजला पाठवली जाते तेव्हा आई वडिलांच्या मनात तिच्याविषयी नक्कीच कुठली तरी शंका नसते. पण इथेच खरा गेम सुरू होतो. मुलं मुली आपल्या आई वडिलांच्या भोळ्या भाबड्या विश्वासाचा कसा फायदा घेतात याची कल्पना त्या पालकांना जरी आली तरी प्रेमाचा चष्मा त्यांनी असा घातलेला असतो की त्या चष्म्याच्या पलीकडे त्यांच्या मुलांनी किंवा मुलींनी काही वाईट जरी केलं तर त्यांना चांगलंच दिसतं.
पण जेव्हा हा प्रेमाचा चष्मा उतरतो तेव्हा समोर जे दिसतं ते अत्यंत भयंकर असतं. एक मुलगी जेव्हा कॉलेजला गेली, पहिल्या वर्षी ज्यावेळेस तिने ॲडमिशन घेतलं, एक दोन महिने अगदी सुरळीत होतं. इंजिनिअरिंगला ॲडमिशन तिने घेतलं, व्यवस्थित अभ्यासही करायची, नोट्स काढायची. नेहमीच ती हुशार असल्यामुळे तिच्या मैत्रिणींची संख्या वाढू लागली. पहिल्या सत्राची परीक्षा झाली. पहिल्या सत्रात तिला जवळपास अठ्ठ्याऐंशी टक्के मार्क्स पडले आणि वर्गात तिचा दुसरा क्रमांक आला होता. आता नेहमी पहिली येणारी ही मुलगी राधिका, जिला पहिली पहिली न पहिली न आल्यामुळे तिला प्रश्न पडला होता की माझा पहिला क्रमांक का आला नाही, नेमकं कोणाचा पहिला क्रमांक आला. तिने चौकशी करायला सुरुवात केली. तिच्या लक्षात आलं की पहिला क्रमांक दुसऱ्या एका मुलीचा आला होता, तर ती मुलगी सुनीता होती. आता ती सुनीता ही जर मुलगा असते तर तिला वाईट वाटलं नसतं, पण ती दुसरा नंबर आलेली एक मुलगीच असल्यामुळे तिला अतिशय वाईट वाटू लागलं. तिला शहाऐंशी टक्के पडले होते, पण सुनीताला शहाण्णव टक्के पडून तिचा वर्गात प्रथम क्रमांक आला होता आणि तेच ठिणगी पडली त्या प्रकाराची, आणि की ज्याच्यामुळे येणाऱ्या सहा महिन्यात एक भयंकर प्रकार होणार होता, ज्यामुळे संपूर्ण पालकाची झोप उडणार होती. मला शहाण्णव टक्के का पडले नाहीत, मी का कुठे चुकले, मी अभ्यासात कुठे कमी पडले, असा विचार न करता तिने असा निर्णय घेतला की ज्याची कोणी कल्पना करू शकत नव्हते. तिने बघितलं, मी जी मुलगी सुनीता जिला शहाण्णव टक्के पडले होते ती कुठून आली होती, ती कसा अभ्यास करायची हिचा तिने तिला याची कल्पना देखील नव्हती. तिने विचारलं की तू कसा अभ्यास करते, काय करते, तर तिने फारसं सांगितलं नाही. तिला तिच्या लक्षात आलं की तिचे आईवडील जे आहेत तर तिचा ते अभ्यास घेतात. मग पुढे जो धक्कादायक प्रकार घडला तो अतिशय भयानक. आता जर पाहायला गेलं तर राधिकाचे आईवडील हे अगदी गरीब होते. तिचे वडील हे शेती करायचे, आई एका छोट्या बँकेत कामाला होती. त्यांचं सर्वसाधारण कुटुंब होतं, त्यामुळे राधिका हॉस्टेलला राहायची. मग तिने ठरवलं की आपण पुढच्या सेमिस्टरला सुनीतापेक्षा जास्त मार्क्स पाडून एक नंबर आणायचा. या जिद्दीने ती अभ्यासाला लागली. तिला माहिती नव्हतं सहा महिने अभ्यास करून देखील तिच्यासोबत तेच घडणार आहे आणि त्याचा बदला घेण्यासाठी ती आयुष्यातला सगळ्यात भयानक प्रकार करणार, ज्यामुळे संपूर्ण पालकांची झोप उडणार. सहा महिन्यानंतर घडलं असं की एक महिना गेला, दोन गेले, तीन गेले. प्रत्येक लेक्चरला ती जाऊन बसायची, प्रत्येक तासाला जाऊन बसायची. ती कधी बुडवत नसायची. ती त्या हुशार मुलामुलीच्या शेजारी बसण्याचा प्रयत्न करायची, पण ती सुनीता हुशार मुलगी तिला तिच्या शेजारी बसू द्यायची नाही. बसली तरी काहीतरी कारण सांगून दुसरं कोणीतरी येणार आहे असं म्हणून ती सांगायची. त्यामुळे राधिकाला तिचा आणखीनच राग यायचा. मुलामुलींमध्ये अशा प्रकारची स्पर्धा असते, चुरस असते, हे आपल्याला माहीत आहे. पण या स्पर्धेचं रूपांतर अशा एका धक्कादायक घटनेमध्ये होणार होतं याची कल्पना कोणालाच नव्हती. एक दिवस झाला असून ती हुशार मुलगी एका दिवशी एकटीच वर्गामध्ये असलेली होती, बसलेली होती. त्यानंतर सुनीता सकाळी एकटीच आली होती आणि राधिका देखील त्या दिवशी लवकर आली. त्या दिवशी त्यांचा सामना झाला. आता ज्यावेळेस राधिका वर्गात एंटर करणार होती त्यावेळेस तिने पाहिले की सुनीता एका बेंचवर बसलेली आहे आणि दोन बेंचेस सोडून तिने तिथे एक मुलगा देखील आहे, शेजारी तिच्या बसलेला आहे. दोघांच्या एकमेकांकडे नजरेने नजरा सुरू होत्या.
आता नजरेने नजरेमध्ये इशारेसुद्धा होते. तिच्या लक्षात आलं काहीतरी प्रकरण आहे, प्रेम प्रकरण यांच्यामध्ये असू शकतं असं तिच्या लक्षात आलं. आता तो मुलगा जो होता तोच मुलगा राधिकाच्या हॉस्टेलच्या शेजारी राहत होता. आता मग पुढे जी घटना घडली ती अगदी भयानक घटना होती. त्या मुलींच्या हॉस्टेल शेजारीच या मुलाचं घर होतं. तिला हा मुलगा नेहमी दिसायचा. आता पण तिला कधी कल्पना आली नव्हती की त्या मुलाचं प्रेम तिच्या प्रतिस्पर्धेबरोबर असेल. तो मुलगा म्हणजे सुनील, जो तिच्या हॉस्टेलच्या शेजारी राहायचा. आता दुसऱ्या सेमिस्टरचे पेपर येणार होते आणि दुसऱ्या सेमिस्टरच्या पेपरमध्ये जे घडणार होतं त्यामुळे या धक्कादायक प्रकरणाला एक वेगळं वळण लागणार होतं. पहिला पेपर झाला, पंधरा दिवसानंतर पहिला पेपर होता आणि त्यानंतर दुसरा झाला, तिसरा झाला, असे पेपर त्या ठिकाणी येत होते. मुलगी प्रचंड अभ्यास करत होती. आता त्या ठिकाणी पेटून उठली होती. तिच्या लक्षात आलं होतं की आता जर सु सुनीता ही हुशार मुलगी आहे, तिचं प्रेम प्रकरण सुरू आहे, जिचं प्रेम प्रकरण असताना अभ्यास करायला वेळ मिळतो याची तिला कल्पना नव्हती. तिला शंभर टक्के गॅरंटी होती की यावेळेस आपण सुद्धा पहिले येणार. तिने अगदी जिद्दीने चिकाटीने अभ्यास सुरू केला आणि अखेर तो दिवस उजाडला. पहिला पेपर झाला, दुसरा झाला. पेपर तिने लिहिलेले होते चांगले. रिझल्ट्स यायला पंधरा दिवसांचा उशीर होणार होता. तोपर्यंत ती घरी जाऊन येणार होती. घरच्यांनी तिला विचारलं, कसे ग गेले पेपर, काय झालं? घरच्यांनी घरच्यांना तिने सांगितलं की पेपर अगदी व्यवस्थित गेले. घरच्यांनाही ती म्हणाली की आता मी पहिले येणार आहे, मला आता कॉलेजमध्ये बक्षीस मिळणार आहे. घरच्यांना देखील खूप बरं वाटलं, आपल्या मुलीचा पहिला नंबर येईल, मुलीला बक्षीस मिळेल. घरच्यांनाही खूप चांगलं वाटत होतं, पण त्यांना माहिती नव्हतं की त्यांची मुलगी कशासाठी पहिला नंबर आणणार आहे, त्यासाठी ती कोणता मार्ग अवलंबणार आहे. हा खेळ पंधरा दिवसानंतर सुरू होणार होता आणि जो संपूर्ण महाराष्ट्राला समजणार होता की निकाल लागला आणि त्यानंतर ते संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसणार होता. पंधरा दिवसानंतर निकाल लागला. निकाल लागल्यानंतर कॉलेजच्या बोर्डावर तो निकाल लावण्यात आला. निकाल पाहण्यासाठी एकच गर्दी झाली. त्या दिवशी राधिका अगदी लवकर आली होती. निकाल लावणारे मामा आले, त्यांनी तो निकाल लावला, पण तोच प्रचंड तिथे गर्दी झाली. तिचा निकाल दिसत नव्हता. आता तिने निकाल शेवटी बघितला, परंतु तिला धक्काच बसला. पाहते तर काय, तिचा पहिल्या नंबरला नावच नव्हतं, दुसऱ्या नंबरला नाव नव्हतं, तिसऱ्या नंबरला तिचं नाव होतं. आता तिच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की मागच्या सेमिस्टरला तिचा दुसरा नंबर आलेला होता, पण यावेळेस आता तिसरा नंबर आलेला होता. तिसरा नंबर आला म्हटल्यावर तिने पहिले दोन कोण आहेत हे पाहायला सुरुवात केली. तिच्या लक्षात आलं की पहिला नंबर हा सुनीताचाच होता आणि दुसरा नंबर सुनीलचा होता. आता हा तोच सुनील होता जो क्लासेसमध्ये त्या मुलीसोबत बसला होता. तिला आता फार वाईट वाटू लागलं. असं झालं की इतका अभ्यास केला, मी काही केलं नाही, मी कुठल्याही प्रकारचं प्रेम प्रकरण केलं नाही, मग माझा नंबर कसा काय आला नाही? तिला काही कळत नव्हतं, तिला काय करावं उमजत नव्हतं. तिने त्या मुलीला म्हणजे सुनीताला देखील विचारलं, तू कसा अभ्यास करते? पण ती काय सांगायला तयार नव्हती. ती फक्त म्हणायची की मी फक्त वाचते आणि माझ्या लक्षात राहतं, काय प्रॉब्लेम आहे. पण एके दिवशी त्या दोघींमध्ये प्रचंड भांडण झालं. भांडण इतकं विकोपाला गेलं की राधिका आणि सुनीता यांच्यामध्ये भांडण होऊन आणि राधिका सुनीताला म्हणाली, तू फक्त थांब, तुला सहा महिने मी या कॉलेजातून बाहेर जर काढलं नाही तर मी नाव सांगणार नाही, अशी धमकीच राधिकाने सुनीताला दिली होती. आता प्रश्न टक्केवाऱ्यांचा होता की किती मार्क्स पडतील याचा, पण आता तो वैयक्तिक बाबींवर गेला होता. आता पर्सनल आता तो विषय झाला होता. याची प्रचिती आता पूर्ण महाराष्ट्राला येणार होती. एक मुलगी एका कॉलेजच्या क्लासेसमध्ये असं काहीतरी करणार होती की ज्यामुळे संपूर्ण देशाला पालकांची झोप उडणार होती. अखेर तिने निर्णय घेतला आणि तो अत्यंत भयंकर होता. तिने लक्षात घेतलं की आता ही मुलगी जर सांगत नाही तर तिचा जो प्रियकर आहे तो तरी सांगेल, म्हणून त्या प्रियकराच्या मागे लागली. ज्यावेळेस तो यायचा त्यावेळेस ती त्याला बोलण्याचा प्रयत्न करायची, क्लासमध्ये बोलण्याचा खूप प्रयत्न करायची, पण तो दुर्लक्ष करायचा. एके दिवशी तिने त्याच्या हॉस्टेलवर जो आहे जाताना पाहिलं होतं आणि ते हॉस्टेलच्या खाली येऊन त्याने तिला डायरेक्ट थांबवलं आणि ती त्याला म्हणाली की मला तुझ्याशी बोलायचं आहे. इथूनच त्या धक्कादायक घटनेचं पहिलं जे आहे ते सत्र पुढे आलं. ती त्याला म्हटली, तू कसा अभ्यास करतो, तुमचा पहिला आणि दुसरा नंबर कसा येतो? आणि त्याने देखील काहीच सांगितलं नाही. तो देखील तेच म्हणाला, आम्ही फक्त वाचन करतो असं तो म्हणू लागला. आता त्याला माहिती नव्हतं की राधिकाच्या डोक्यात काय वाट विचार चालू होते. त्याला वाटलं फक्त असंच विचारत असेल. त्याला कल्पना नव्हती की तिला राधिकाला एक नंबर एक नंबर यायचं होतं म्हणून ती त्याला विचारत होती. तर तो म्हणाला, मला थोडंसं काम आहे, म्हणून तो तिथून निघून चक्क तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशीही तिने तसंच काहीसं त्याच्याकडून विचारू लागले आणि त्यानंतर आता तिसऱ्या दिवशी तिने त्याच्याकडून मोबाईल नंबर घेतला आणि बस इथून पुढेच या घटनेचा दुसरा एपिसोड सुरू झाला. मोबाईल नंबर दिल्यानंतर त्यांच्यामध्ये वारंवार चॅटिंग्स व्हायला लागल्या, चर्चा व्हायला लागल्या. इंस्टाग्राम, व्हॉट्सअपवर, फुलू फोनवर देखील चर्चा सुरू होत होत्या. पाहता पाहता चर्चा वाढली. आता त्या मुलाला वाटलं की ही फक्त नॉर्मल चर्चा आहे, पण राधिकाच्या डोक्यात वेगळाच विचार होता. ती म्हणत होती की आता मी त्या मुलीला कॉलेजच्या बाहेर काढणार. एक मोठं प्लॅनिंग ती करत होती. ते प्लॅनिंग त्या मुलाच्या डोक्यात नव्हतं. अखेर तिने हळूहळू त्याच्याशी संपर्क वाढवणं सुरू केलं. सुनीलशी तिची मैत्री पूर्णपणे घट्ट वाढू लागली. हळूहळू त्यांच्या मैत्रीचं रूपांतर आता प्रेमात होणार होतं. आणि त्यानंतर एक धक्कादायक घटना घडणार होती की तिने त्या मैत्रिणीला जी धमकी दिली होती ही धमकी आता ती खरी दाख करून दाखवणार होती. अखेर त्यांच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झालं. आता ती त्याला म्हणाली, आता तू काय कर की तू सुनीताशी ब्रेकअप करून टाक, असं ती म्हणाली. ती म असं म्हटल्यानंतर त्याला मोठाच धक्का बसला.
राधिकाने हळूहळू त्याच्याबरोबर संपर्क वाढवला. दोन महिने, चार महिने, सहा महिने असं चालत काही दिवसानंतर त्यांनी ठरवलं की आपण एकत्रित अभ्यास करत जाऊया. एके दिवशी अभ्यास करण्यासाठी ती त्याच्या घरी गेली. घरी गेल्यानंतर तिथे पाहिलं तर त्याचे आई-वडील राहत नव्हते. मुलगा एकटाच घरात राहत होता. वर्षभरापासून कुणीच आलेलं नसेल असं तिथे चित्र होतं. पहिल्यांदा राधिकाला तिथे गेल्यावर भीती वाटू लागली, पण कसा तरी धीर धरून ती त्या दिवसांपासून तिच्या आयुष्यात एक मोठा बदल झाला होता. ती आता दररोज तिथे अभ्यास करायला येऊ लागली. एक दिवस, दोन दिवस आणि तिची भीती गेली आणि ती कायमच तिथे येऊन राहू लागली. दिवसामागून दिवस गेले. आता मुलगी तिथेच राहत होती. तो मुलगाही तो तिच्यासोबत राहत होता. मुलीच्या आईवडिलांचाही काही फोन आला तर सांगायचे की सगळं व्यवस्थित चालू आहे, अभ्यास वगैरे व्यवस्थित आहे, कुठलाही प्रॉब्लेम नाही. आईवडील पैसे पाठवायचे, व्यवस्थित अभ्यास कर म्हणायचे. त्यांना वाटायचं की आपल्या मुलीचं सगळं व्यवस्थित सुरू आहे, पण मुलींचं काय होतं, काय नक्की सुरू होतं याची पुसटशी कल्पना त्यांना नव्हती. त्यांना त्यांच्यातली जी जवळीक होती आता ती वाढू लागली होती. सुनील आणि राधिका दिवस रात्र त्याच घरामध्ये राहू लागले. त्या मुलीला वाटायचं की आपण अभ्यास करतोय की काय, पण तिला नंतर त्याच्याशिवाय तिला तिला काहीच दुसरं दिसत नव्हतं. तो देखील त्याला सुद्धा दुसरं काहीच दिसत नव्हतं. तिला म्हणायचा, थांब इथेच दिवसभर टी व्ही पहा आणि इथेच टाइमपास करत राहायचे. आणि त्यानंतर अभ्यासपासून पूर्ण दुर्लक्ष झालं होतं. इकडे कॉलेजचं दुसरं वर्ष पूर्ण झालं होतं. पेपर दुसऱ्या वर्षाचे झाले. तो मुलगा पुन्हा एकदा दुसऱ्या नंबरला पास झाला होता. ही मुलगी नापास झाली होती. आता ती नापास का झाली याचं कारण आता दुसरं कुठलं नसून मुलगाच हा होता. तिला वाटत होतं की मुलाच्याद्वारे आपण त्या मुलीचा बदला घेऊ, तर तिचा बदला नाही तर तिनं स्वतःचंच मोठं नुकसान करून घेतलं होतं. तिला कल्पना नव्हती की तिचं इतकं मोठं नुकसान झालं की होतं की तिच्या लक्षातसुद्धा हे आलं नव्हतं. ती म्हणाली, चला जाऊ द्या, आपण पुढच्या वर्षी हे सगळे विषय काढूया. तिचं वर्ष आता वाया जाणार होतं. तिने घरी अजिबात कुठलीच याची कल्पना दिली नाही. हळूहळू दुसरे वर्ष संपलं. काय झालं तर ती म्हणायची, दुसरं वर्ष मी पास झाले, मी तिसऱ्या वर्गात गेले. आता ती दुसऱ्या वर्गा वर्षामध्येच राहिलेली होती. एका वर्षाचा गॅप पडला होता. तिसऱ्या वर्षाला जाण्यासाठी तिला एक वर्षाचा अवकाश होता. तिचा तो मित्र तिसऱ्या वर्गात शिकत होता. ती त्याच्या घरी बसलेली होती, कारण हॉस्टेलवरून तिला काढून टाकण्यात आलं होतं. घरच्यांना काहीच माहिती नव्हतं. तिसरे वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला तिसऱ्या वर्षाला ॲडमिशन मिळणार होतं, पण तरी देखील तिचे विषय न निघाल्यामुळे ती आता तिथेच होती. वेगवेगळी व्यसनं लागली. ती दारूच्या प्रचंड आहारी गेली होती. तो मुलगा तिला दारूचं सेवन करायला सांगायचा आणि तीही घ्यायची. अखेर व्यसनधीन ती झाली होती. सिगरेटचं व्यसन तिला लागलं होतं. असाच काळ लोटला आणि त्या त्यानंतर या सर्वांच्या आहारी गेल्यामुळे दोन वर्ष गेले, तीन वर्ष गेले, अखेर चार वर्षेही पूर्ण झाले. चार वर्ष पूर्ण झाल्यावर तिच्या घरच्यांनी तिला विचारलं, तू काय करतेस? तर ती म्हणाली, एका छोट्याशा कंपनीमध्ये मी इंटर्नशिप करत आहे, त्यामुळे मी इथे थांबलेली आहे. पण आईला या बोलण्यामध्ये काहीतरी शंका आली.
आता आई वडील दोघेजण गुपचूप निघाले कॉलेजला जाण्यासाठी. कॉलेजमध्ये गेले. कॉलेजमध्ये गेल्यावर त्यांना सगळ्यात मोठा पहिला धक्का बसला. तिथे समजलं की त्यांची मुलगी ही पहिल्या वर्षापासून पुढे गेलेली नाही. पहिलं वर्ष नापास झाली, त्यानंतर ती पुढे गेलीच नाही. दुसरा मोठा धक्का त्यांना हॉस्टेलवर गेल्यावर बसला की हॉस्टेलवाले म्हणाले की ती ती फक्त इथे एक वर्ष राहिली, त्यानंतर ती हॉस्टेलवर राहिलेली नाही. तिसरा धक्का त्यांना असा भेटला की मुला मुलींना भेटल्यावर मिळाला की ते म्हणाले की एका मुलाच्या घरी राहायची, तो मुलगा कोण आहे याचा तपास केल्यानंतर त्यांना काय तो मुलगा सापडला नाही. पण त्या मुलाच्या घराशेजारी त्यांनी विचारलं, तिथे एक महिला होती. ती महिला त्यांना त्या महिलेने सांगितले की त्या महिलेचं ऐकून देखील आईवडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. ती महिला म्हणाली, अहो काका, ते अगदी नवरा बायकोसारखे राहायचे, त्याला लव्ह इन रिलेशनशिप असं म्हणतात. म्हणजे मुलगा मुलगी लग्न न करता राहतात, त्याला लिव्ह इन रिलेशनशिप म्हणतात. तिच्या आईला तर चक्करच आली होती, लग्न न करता कसं काय मुलगी तीन वर्षे त्याच्यासोबत राहिली. हे ऐकून तिचं अवसानच गळलं होतं. पण शेजारची सांगणारी महिला हसून म्हणत होती की पुण्यामध्ये आता हे प्रकार सर्रास चालू आहेत, तुम्हाला माहिती नाही का? अखेर तिथून वडिलांनी मुलीला फोन लावला, मुलीने काय फोन उचलला नाही. त्यांनी ते एक दिवस तिथेच थांबले, पण मुलगी काय सापडली नाही. अखेर ते पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार त्यांनी केली. पोलिसांनी मुलीचा शोध लावला. मुलीला घेऊन ते घरी आले. मुलीला देखील समज दिली आणि पालकांना देखील समज दिली. पोलीस म्हणाले, तुम्ही चुकलात, तुम्ही मुलीची काळजी घ्यायला पाहिजे होती. पण जर मुलगी बाहेर शिकण्यासाठी असली तर आईवडिलांना हे शक्य आहे का तिथे सारखं जाऊन तिची चौकशी करणं? त्यामुळे इथे पोलिसांचं सुद्धा चुकलेलं आहे. तर पोलीस पुढे म्हणाले की तुम्ही देखभाल केली नाही, तुम्ही दुर्लक्ष केल्यामुळे मुलीची चूक चुकीसोबत तुमची देखील चूक दिसून येते. अशा प्रकारची सूचना पोलिसांनी मग दिली. आणि त्यानंतर हा जो संपूर्ण प्रकार जो आहे तो अतिशय धक्कादायक आणि त्यानंतर सर्वांना धक्का देणारा असा प्रकार जो घडलेला आहे. आज सर्रास पुण्यामध्ये असे प्रकार घडत आहेत. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत आपल्या मुलामुलींची काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.